आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि क्लिक करा काका बच्चाव यांनी केलेल्या जनहिताच्या समाजकार्याचे सहा पेपरचे सुनीलाबा गायकवाड यांच्या व इतर मान्यवरांच्या शुभहस्ते प्रकाशन बघा फक्त राहतराज्य न्यूजवर मालेगाव बारा बलुतेदार मित्रमंडळ तसेच श्री बंडूकाका बच्चाव मित्रमंडळातर्फे श्री बंडू काका बच्चाव यांनी केलेल्या गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासूनच्या समाजसेवा आणि लोकहितकारी कार्याचा आढावा वर्तमानपत्रात आलेल्या बातम्यांचे कातरन यातून बंडूकाकांचे मित्रपरिवाराने छोटेखानी पेपरची निर्मिती केलेली आहे ज्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत समाज समाजोपयोगी कार्य पोहोचावे हा सर्व मित्र व हितचिंतकांचा मानस आहे त्यामुळे कोरोना काळातील सेवा कार्य दंगल काळातील रचनात्मक बचाव कार्य कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव येथे केलेले विकास कार्य दलित व आदिवासी बांधवांसाठी केलेले समाजकार्य राष्ट्रीय एकात्मकता जोपासत केलेले मुस्लिम बांधवांसाठीचे के कार्य तसंच समाजातील इतर समाज बांधव व गोर गरिबांसाठी दाखवलेले अनोखे औदार्य यांसारख्या विविध विषयांवरील सहा पेपर्सचे प्रकाशन श्री आबा गायकवाड यांच्या संपर्क कार्यालयात विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी ज्येष्ठ नेते व मार्गदर्शक श्री आबा गायकवाड संदीप बाप्पू पाटील कमलाकर पवार गुलाब पगारे मदन गायकवाड भरत पाटील राजेंद्र शेलार कैलास कोठावधी संजय भावसार गुड्डू वर्मा संजय देवरे दीपक बच्चाव सुरेश झालटे निंबा जाधव दादा जाधव भरत लाडके राहुल पवार आदी मान्यवर व हितचिंतक उपस्थित होते लवकरच या पेपर्सचे वाटप होणार आहे काही लागू शकत नाही गेल्या सतरा तारखेला मिरवणूक भूजना भविष्य काढली त्या भविष्यात आता आग, त्याच्या डोक्यात सुद्धा नव्हतं की का माझ्या कार्यकर्त्यांनी मी या या या, या रुटीन ला लावलं पाहिजे की समोर त्यांना आपल्या योजना सरकारी योजना दाखवायला गर्दी सुद्धा कुठं या तालुक्यात दिसत नाही असं मला त्या दिवशी वाटलं की त्या रॅलीमध्ये संपूर्ण पोस्टर सर रातोरात इतके लावले की माझी लाडकी साठी मी काय केलं माझ्या या लाडक्या भावांसाठी मी काय केलं माझ्या फलन योजनेत मी काय केलं मी फलाना गोष्टीसाठी मी काय केलं अरे बी तुम्ही केलेलं आहे ते शासकीय योजनात केले त्याच्यात बी तुम्ही ठेकेदारी केलेली हे जनतेला दाखवण्याची गरज नाही ते आम्ही पुढं आपल्या आढावा घेतो बदल मोठ करून मार्केटच्या कार्यक्रम कार्यक्रमात असो धर्मीच्या कार्यक्रमात असो करोना काळात असो रामरेज करून सेंटरच्या काय माध्यमात असो या माणसानी आपल्या मनोभावी जी सेवा केली त्या सेवक या तालुका असेल जेल देणारे आणि आपण प्रचंड माताने या ठिकाणी निवडून देणारे अशी मी आणि या ठिकाणी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र सुरुवातीला काम करणारा आज पद्धतीची मंजुरी स्वतःच्या मुलांच्या किंवा त्याच्या दुखांच्या माध्यमातून जो दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे खऱ्या अर्थाने हा जो बदल वीस वर्षात झालेला आहे भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जी माया गोळा केली आहे त्याचा विरोध विरोध चाललेला आहे आणि तुम्ही दाखवताना मात्र वेगळं दाखवलं जात म्हणजे काही असो आपलं छोटं नाटक किंवा जे काही त्याचा आपला डायरेक्ट कुठला संबंध नाही तुम्हाला जनतेने निवडून दिलं तुम्हाला जनतेच्या माध्यमातूनच तुम्हाला मंत्रीपद मिळालं त्या मंत्री पदाच्या माध्यमातूनच तुम्हाला जे काही शासनाची योजना आहे त्या शासनाचं काम आहे योजना देणं ते राबवणं किंवा त्याचा फायदा घेणं हा सर्व गावाच्या माणसाला सगळं कळतं म्हणून ते काय आपण आपल्या की देतो आहे हा जो प्रकार या ठिकाणी चाललेला आहे पण ते विकास कामाच्या बाबतीत अनेक विषय आहेत आता त्या निवडणुकीला खऱ्या अर्थानं म्हणजे तरी काही सुरुवात झालेली नाही हे विषय सगळे या सगळ्या विषयाचं आभार होणार आहे कारण येणाऱ्या काळामध्ये जवळपास निवडणुकाचा उमेदवार असतील हे त्यांनी आपल्या परवाच्या निर्माण मेळाव्यामध्ये या ठिकाणी जाहीर केलेलं आहे कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाचं मी या ठिकाणी कौतुक करतो आंबेडकरांचा yes, आज या पाठी पाठीदाक्यांनी आणि या सगळ्या प्रसंगांमध्ये जे सोबत काम करत होते दंगल असेल करोना असेल मार्केट कमिटीचं कामकाज असेल आणि इतर अनेक सामाजिक कार्य राजा जे जे माझ्याबरोबर बरोबर त्यांनी जी काही माहिती संकलन करून ठेवलेली होती पेपर कात्रन काढून ठेवलेले ते सगळं पेपर कात्रन अद्याप आपल्याला काही निवडणुकीला सामोरं जायचं का इन्य का नाही काही नाही काही विषय नव्हता त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा काही वापर झाला नाही पण ह्या मित्रांनी जे केलेलं काम होतं त्या कामाला एक पुस्तिकेसारखं म्हणजे दैनिक पेपरासारखं स्वरूप देऊन आणि ते आज या ठिकाणी जनतेपर्यंत या निवडणुकीच्या पूर्वाला आचारसंहिता लागायच्या अगोदर पोचवण्याचा जो मानस केला तो वैयक्तिक दोन पैसे खर्च करून जवळजवळ एका एका पेपरच्या तीस हजार चोवीस हजार चाळीस हजार अशा पेपरी पेपर्स निर्माण केल्या की पेपर रूपात हे सगळं तालुक्यामध्ये पोचवायचं मी त्यांच्या संकल्पनेला त्यांनी केलेल्या माझ्या माहिती संकल्प संकलनाला आणि ज्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं त्या कल्पनेला सुद्धा मी माझ्या या सगळ्या नेत्यांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांचा अभिनंदन मला वाटतं याच्यासारखा सुंदर स्वस्त आणि मस्त मार्ग कोणता नसेल आवा म्हणजे हे चाळीस चाळीस हजार पेपर एका एका घरामध्ये एक एक पेपर गेला तरी माझ्या प्रत्येक घरात काम पेपर पोहोचेल आणि त्यांनी आणखी इतकं सुंदर नियोजन केलं जंगलीच एक सेपरेट कार कामकाज हा दंगलीचा एक सेपरेट से पेपर त्याच्यानंतर करोनामध्ये केलेलं कामकाज जे राम राम हॉस्पिटल असतो त्याचे जे सहकारी होते त्यांनी जे काही पेशंट केलेले सेवा दिलेले नाव नोंदून ठेवलेले होते त्या करोना काळाचा एक सेपरेट पेपर पुन्हा घोर दलित दलित पद्धतीत बांधवांसाठी बारा बलिदारच्या माध्यमातून सगळ्या गरिबांसाठी किंवा वंचितांसाठी जे काम केलं त्याचं मला वाटतं अनोखं अवदार्य अनोखं दातृत्व आणि अनोखं समाजकार्य असा एक पेपर आणि मार्केटच्या कालखंडामध्ये आजपर्यंत इतिहासात जे कामं झाले नाही अशी कामं आपल्या कालखंडामध्ये झाली म्हणजे बाहेरून पैसा आणून संस्थेचं हित साधणं असं काम मार्केट कमिटीच्या इतिहासात झालं नाही मला वाटतं कार ते काम आमच्या कार्यकाळात झालं त्या कामाची सुद्धा सगळी एक माहिती संकलन करून ही त्यांनी या ठिकाणी प्रकाशित करायचं के काम केलं त्याबद्दल ही मी निश्चितपणाने अनोखा उपक्रम त्यांनी हा केलेला आहे स्वस्तात मस्त आणि सर्वत्र असं म्हटलं तर वाव ठरणार नाही त्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचं संकलन सन्मान्य योगेश पवार आणि गुड्डू वर्मा यांनी केलेलं आहे त्याच्यानंतर अनोखा अवजार अनोखं दातृत्व संकलन राहुल पवार आणि प्रकाशक हर्षल सोनवणे झालेले आहेत त्याच्यानंतर दंगलीचं कामकाज योगेश पवार आपलं भूषण शिरसाट आणि प्रकाशक महेश शिरसाट झालेले आहेत त्याच्यानंतर करोना काळाचं संकलन नितेश नंदाळे आणि प्रकाशक योगेश पवार संजय भावसा ही काही मंडळी झालेली आहे मला वाटतं अशा प्रकारचे ज्याला मित्र असतात असे मित्र लाभल्यानंतर माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मित्रांना आणि अशा राजकीय याच्यामध्ये निश्चितप्रमाणे हा मोठा वाटा एक हत्तीसारखी मदत होईल आज हे सगळं करायला गेलं असतं तर नक्कीच लाख दोन लाख रुपये लागले दोन पाच लाख आज हे सगळं काम या मायबापांनी केलं मला वाटतं मी या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये भाग्यवान उमेदवार असेल की मला या तुमच्यासारख्या माझ्यासारखी यांनी माहिती संकलन केलेली त्याच्या पुस्तिका प्रकाशित करतायत पेपर रूपामध्ये एवढी मोठी मापक कर। व्यापक कल्पना मला वाटतं महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात कुठल्याही उमेदवाराच्या नशिबाला नसेल ती जी मला लाभली अशा मित्र सगळ्यांना लाभावे आणि जर अशा मित्र ज्याला लाभतील त्या उमेदवाराचं आणि त्या मित्रांचं मला वाटतं आयुष्यामध्ये कल्याण झाल्याशिवाय राहणार अशा प्रकारचा मी वाटतं आवाज एकदम सुंदर म्हणजे स्वस्तात मस्त दोन रुपयामध्ये पेपर प्रत्येकाच्या घरी सगळी माहिती केलेली काय जायची त्याच्यानंतर अनोखा दाखवतो दोन रुपयामध्ये हा पेपर सगळ्यांच्या घरी दोन चार रुपये म्हणजे एकदम सुंदर काम जे जे कामकाज केलं ते आणि सगळी माहिती तालुक्यामध्ये पोहोचेल मी तुमच्या या संकल्पनेला तुमच्या या मदतीला तुमच्या या सगळ्या सगळ्यांच्या नेत्यांच्या वतीने अभिवंदन करतो <ुणागरी> <गणरी> आणि खूप खूप आभार हा का। करोनाचा काळ करोनाच्या काळात जे काम केलं ते असे सहा पेपर म्हणजे आदिवासी दलित बांधवांसाठी केलेलं काम तो वेगळा विषय अनोखा दातृत्व म्हणजे याच्यामध्ये आभा स्पर्धा परीक्षांचं आयोजन सर्व रोग निदान शिबिर त्याच्यानंतर स्वागत तालुक्याचं म्हणजे सगळ्या लोकांचं आरोग्य व्यवस्थित राहावं असे जे जनताचे उपक्रम आहेत ते त्यांनी याच्यामध्ये घेतले ते अनोख दातृत्व अनोखं कर्तृत्व मार्केट कमिटीचं असे वेगवेगळे पाच पेपर त्यांनी या ठिकाणी केलेत आणि मला सांगितलं एक पेपर याच ते मराठीमध्ये उर्दूमध्ये ट्रान्सफर करणार आहेत की आपण सर्व जाती धर्मासाठी काम केलेलं आहे मुस्लिम बांधवांसाठी किंवा इतर समाज बांधवांसाठी तेही त्या मुस्लिम भागात कळावं म्हणून उर्दूमध्ये तो पेपर या ठिकाणी करणार आहे हे मला वाटतं माझ्यासाठी पूर फार मोठी अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे की ज्या कामाला लोकांपर्यंत पोचवायला लोक हैराण होऊन जातात आज हे एवढे पाच पाच पन्नास पन्नास हजार पेपर जर एका एका गावामध्ये गेले तर मला वाटतं माझं काम प्रत्येक घरातून प्रत्येक चुलीपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही अशी संकल्पना केली त्याबद्दल मी सगळ्यांचे त्यामध्ये हे सगळं करत असताना मी आदरणीय सुनील आबा असतील सन्मान्य राहुल भायजी असेल या मायबापांनी गुलाबजी पगार मी सांगितलं आणखी की त्यात तुम्ही आम्ही आमच्या या मित्रांनी सदर साधे पेपर केले होते रुपयामध्ये पेपर जाईल का दोन रुपयामध्ये पेपर जाईल आपलं काम स्वस्तात मस्तोय पण आदरणीय गुलाब पगार साहेबांनी सांगितलं मी माझ्या संतांकडनं तुम्हाला मदत करतो हे त्यांचं मोठं पण आहे त्यांनी या ठिकाणी सांगितलं नाही हे जे कलर काढायचा जो खर्च वाटणार होता या गरीब मुलांचा आदरणीय गुलाब पगारे साहेबांनी त्या ठिकाणी हात दिला आणि ब्लॅक अँड व्हाईट पुन्हा किशोर कोटाले आणि सुरेश जाजे सुरेश साहेब उभे राहा या माया सांगितलं की माझं प्रकाशक किंवा मला काही या नावाचा विषय घेणं नाही जो काही खर्च येईल आमच्या व्यापारी असोसिएशनचे आम्ही काही चार पाच मित्र आहोत आम्ही यांना काही मदत करतो पण तुम्ही कलर पेपर छापा हे सुरेश महाराज भाऊ तुमच्या हाताने आहे खरं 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 काम तुमचं खरी मदत कोणते आणि संजय भावसार कुठे पेपर होता त्याला कलर मध्ये कन्वर्ट करायचं काम संजय संजय भाऊ भावसरांनी केलं त्यांच्या सगळ्या मित्रांनी केलं मी त्यांचा तुझा आव्हान स्कूल स्कू त्यांनी प्रकाशन केलं त्यांनी कलर करण्यासाठी मदत केली मी गमलाकर पवार मानतो अशी जनतेची त्याच्यामध्ये असतो जनता त्या ठिकाणी जीव होतून मदत करते सहकारी जीव होतून मदत करतात त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये यश कुठेही लाभ नसत तिथे झेंडा फडकल्याशिवाय राहत नाही यावं अशा प्रकारचे तुमच्यासारखे नेते आदरणीय ने संदीप बापू या ठिकाणी उपस्थित झाले मी म्हणेल की आज साखर योग आहे आहे संदीप बापू आले मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो खूप खूप धन्यवाद देतो त्यांच्या या अनुभवांचा फायदा मला वाटतं आज मला येणाऱ्या काळामध्ये तो शंभर टक्के तुम्हा सगळ्यांचे एक मिनिटामध्ये मला अर्ध्या तासापूर्वी सकाळी नऊ साडे नऊ ला अभिषय ठरला की आजच प्रकाशक करा वेळ वाया घालू नका बाबांनी सूचना केल्या की वेळ कमी आहे तुम्ही सगळं इथे या माझ्या कार्यालयामध्ये प्रकाशित करा आणि जनतेपर्यंत पोहोचवा आणि हे सगळं ऐकत असताना त्यांनी स्वतःवर या ठिकाणी सांगितलं आणि आजचा प्रकाशन त्यांना माहिती नव्हतं ते बोलले बोललेलं म्हणून मी काय वाजता फोन केला आणि मायबाप इथे हजर झाला मी त्यांचे आभार मानतो खूप खूप धन्यवाद 어서 <목소리나> 오